LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची बित्तम बातमी.
सामाजिक बांधिलकी जपत उमदी तालुका जत येथील विविध संघटनेच्या वतीने रक्षाबंधन साजरे. उमदी ग्रामपंचायत, राष्ट्रवादी शरद पवार गट, उमदी पोलीस ठाणे, एसीसी कॉलेज उमदी यांच्या वतीने विविध ठिकाणी रक्षापौर्णिमा संपन्न. बहीण भावाच्या नात्याची वीण घट्ट करणाऱ्या रक्षाबंधनाचा उत्साह वेगळाच. 2 आठवडे आधीच या सणाची जय्यत तयारी घराघरात सुरू होते. उमदी तालुका जत या ठिकाणी या सणाच्या निमित्ताने विविध संघटनेच्या वतीने विशेष उपक्रम राबवण्यात आले. उमदी ग्रामपंचायतीच्या वतीने युवा नेते संजय तेली यांच्या नेतृत्वाखाली ग्रामपंचायत कार्यालयासमोरील प्रांगणात सायंकाळी आध्यात्मिक कार्यक्रमाप्रसंगी उमदी नगरीतील सर्व महिला भगिनी व सर्वसामान्य नागरिकांना एकत्र करत मानतेश स्वामीजी यांचा आशीर्वाद घेत रक्षाबंधन कार्यक्रम घेण्यात आलाय. तर राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या वतीने माजी जिल्हा परिषद अध्यक्षा यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस कार्यालयात शरद पवार गटाच्या तुतारी चिन्ह असलेली राखी बांधत सर्वसामान्य जनतेपर्यंत रक्षाबंधन सणाच्या निमित्ताने पक्षाचे चिन्ह पोहोचवण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. त्याचबरोबर कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय उमदी येथील प्राचार्या सुरेखा पाटील होर्तीकर यांच्या पुढाकाराने न्याय व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी प्रयत्न करणाऱ्या उमदी पोलीस ठाण्यातील सर्व पोलीस अधिकारी व कर्मचारी यांना शालेय विद्यार्थिनीच्या हस्ते राखी बांधून सामाजिक बांधिलकी जपण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. यावेळी उमदी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप कांबळे, युवा नेते शिवानंद कुल्लोळी, उद्योजक विठ्ठल बिराजदार, राष्ट्रवादीचे शरद पवार गटाचे तालुकाध्यक्ष सचिन होर्तीकर, राजू स्वामी, चेअरमॅन महमद कलाल, संचालक मच्छिंद्र इम्मनवर, कल्लाप्पा माशाळ, हनुमंत नाटीकर, बसुस्वामी कासू तळली, राजू मकानदार, हकीम शेखसह अधिक मान्यवर उपस्थित होते.
LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची बित्तम बातमी.